So hello guys, welcome back to our new vlog. तर आम्ही आता हॉर्टच्या डिपार्टमेंटमध्ये आहोत, हॉर्टिकल्चरच्या. तर आज आम्ही आज ऑरेंज स्क्वॅश बनवत होतो. तर मी थोडं लेट आलो ॲज ऑलवेज, आणि आमचे जे बॅचमेट आहेत ते orange स्क्वॅश बनवलेत. तर पहिल्यांदा आम्ही हे ऑरेंज स्क्वॅश करून त्याचा पूर्ण याचं ते पाणी याच्यामध्ये टाकून दिलं ऑरेंजचं, आणि त्याच्यानंतर 350 ग्रॅम साखर घेतली आणि आता हे आम्ही त्याला हे करून गरम करून त्याचा पाक बनवला. तर त्याच्यानंतर आमचे सगळे बॅचमेटकडे आहेत बघा हिरोज. तर प्रोसेस आपण पुढची करू. पाक बनला आता, तर याची अशी तार बनेपर्यंत त्याला पूर्ण हलवायचं आहे, स्टीअर करायचं आहे. तर आमचं साखरेचं पाणी आता गरम झाले, ते पूर्ण आता त्याला पूर्ण चाशणी बनवायची त्याची. आता पूर्ण ते गरम झाले.
चाचणी म्हणजे?
अरे म्हणजे तेच आहे चाचणी, म्हणजे तेच पाक पाक. तर आता समीक्षा आपली स्टिअर करेल त्यात. तर आम्ही आता हे थंड करायसाठी त्याच्यामध्ये प्लेटमध्ये पाणी ठेवले आणि त्याच्यामध्ये ते पाक ठेवले आणि हे बॉटल्स आहेत, या बॉटल्समध्ये तो पायनॅपल स्क्वॅश भरायचा आहे.
कोणते भांडे? कोणते भांडे?
हां, ह्या बॉटलमध्ये किती असेल, किती एम एलची बॉटल असेल, किती एम एलची बॉटल आहे मला माहीत नाही.
हो काय फेमस. 180ची NB बरोबर काय असं एवढा पवार आहे त्यांना. हो, 180.
तर याच्यामध्ये हा पायनॅपल स्क्वॅश भरायचा आहे आणि मग आता बघू कसं होतं काय. तर तो स्क्वॅश थंड झाला आता, त्याच्यामध्ये आम्हाला ते पाणी थंड झालं त्यात आम्ही स्क्वॅश टाकलो. मस्त दिसायले भाई, कुछ नया लग रहा है ये, पहिली बार बना रहे. आणि तो अनिकेत काय करायला, सोडियम बेन्झोएट घ्यायला आणि त्याच्यात किती टाकायचं आहे अनिकेत? त्याचा 1/4 टाकायचा आहे आणि त्याला स्टिअर करायचं. तर आमचा ऑलमोस्ट स्क्वॅश बनलेला आहे, ऑरेंज स्क्वॅश. आणि त्या फनेलनं त्या बॉटलमध्ये भरायचं आहे आता.
ऑरेंज
हा आला आता.
कलर नाही आला. अरे, फूड कलर टाकायचं का?
नाही नाही मॅडम,
प्रेम आहे जरा.
तो अभी इस ऑरेंज स्क्वॅश हम इसमें भर रहे हैं. मॅम त्याला काय म्हणतात सांगा की?
Orange squash.
Orange squash.
Squash.
नाही नाही, ते वर वर येणार.
अरे ते फोमले काय म्हणते ते
फोम म्हणलं का फोम?
फोमने म्हटलं.
7 पट पाणी टाकायचं, पण 7 पट टाकला तो पानचट पानचट होणार, म्हणून 3 पटच टाका पाणी.
सो गाईज, ऑरेंज जो स्क्वॅश आहे त्याचा आम्ही orange Syrup बनवलं आहे आणि याची आम्ही टेस्ट पण केली. त्याच्यामध्ये सोडियम बेन्झोएट टाकलं, थोडं काळं मीठ टाकलं आणि मीठ टाकून त्याचं एक प्रॉपर मिक्सचर बनवून आता मी त्यांना पिलं. आता ह्याला आम्ही पिलं तर खूप मस्त टेस्ट झाली याची. गाईज, अशा प्रकारे आम्ही ऑरेंज स्क्वॅश बनवला आणि त्याची टेस्ट पण केली. खूप चांगला बनला होता. पोरांनी पहिल्यांदाच बनवला होता. मॅमच्या गायडन्सखाली तो बनवला होता. खूप चांगला बनला होता तो. आणि असेच स्क्वॅश बनवून आम्हाला त्याचं मी ते कमर्शियल लेवलला आता अजून बनवून विकणार आहोत, तर एक नवीन एक्सपिरियन्स राहील. तर हा आजचा vlog इथंच संपवतो आणि भेटूया पुढच्या vlog मध्ये. चला.